समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
सिडकोनं लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या जमिनी घेऊन दिलेल्या आश्वासनाची पूर्तता न केल्यानं प्रकल्पग्रस्तांना आंतरराष्ट्रीय विमानतळामध्ये नोकरीत प्राधान्य, आंतरराष्ट्रीय विमानतळ होत असताना ब्लास्टिंग करताना या ब्लास्टिंगकरिता अमोनियासारखा घातक वायू वापरल्यानं आजूबाजूच्या परिसरातील कॅन्सरचे रुग्ण वाढत असल्यानं ब्लास्टिंग त्वरित थांबवावे अशा अनेक मागण्यांसाठी सत्तावीस गाव प्रकल्पग्रस्त विमानतळ बाधित शेतकरी संघर्ष नंदराज शेठ मुंगाजी हे बारा जुलै रोजी जलसमाधी घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
नमस्कार. लोकनेते दिबा पाटील सत्तावीस गाव कृती समिती अध्यक्ष. मी जो जलसमाधी आंदोलनाचा आम्ही जो विचार केला आहे त्याला कारण सिडको प्रशासन नेहमी वारंवार आम्हाला फसवीत आहे. या विमानतळामध्ये प्रकल्पग्रस्तांना नोकऱ्या मिळावा ही आमची ठाम भूमिका आहे. तसेच स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचा या विमानतळाला नाव लागलाच पाहिजे ही भूमिका आमच्या प्रकल्पग्रस्तांची आहे. तसेच या विमानतळाच्या कामात डोंगरफोडीचा जो काम चालू आहे त्या मोठे मोठ्या प्रमाणात ब्लास्टिंग होत आहे आणि आमच्या ओवळा गाव, कुंडेवहाळ, दापोली, पारगाव, भंगारपाडा या गावांना घरांना गावातल्या घरांना तडे जात आहे. कोणाची सिलिंग पडतोय, कोणाचा स्लाब पडतोय, या जीवित हानी होण्याची दाट शक्यता आहे. आणि जो ब्लास्टिंगसाठी वापरणारा जो मटेरियल आहे, अमोनिया आहे, त्याची ब्लास्ट उडल्यानंतर त्या अमोनियाचा एवढा वास, एक तास वास त्या विभागामध्ये घुमतो. त्यामध्ये माझ्या ओवळा गावामध्ये कॅन्सर सारखं तीन ते चार रुग्ण आता सापडलेले आहेत. म्हणून आम्हाला एक भयानक भीती वाटत आहे का या विमानतळामध्ये डोंगरफोडीचा जो काम चालू आहे त्यामध्ये आमच्या गाव शहरा गावामध्ये जी कॅन्सर सारखा आजार जर पस फैलवत आहे त्यामुळे आम्हाला दाट आमच्या जीवनाची परिस्थिती आम्हाला परिस्थिती जगणं ही कठीण झालेली आहे. तिसरा मुद्दा तुम्हाला सांगायचं झालं, दोन हजार अठरा पासून ज्यांना भूखंड वाटप केले पण त्यांना अजून मिळालेले नाहीत. हे नेहमी वारंवार सांगतात यांना भूखंड दिले, पण असे सत्तावन्न आमचे शेतकरी बंधू तिथे आहेत, त्यांना अद्याप भूखंड दिलेलं नाही. फक्त सोड झाली, ड्रामध्ये निघालाय. ही सिडको आमची नेहमी वारंवार फसवणूक करीत आहे. तसेच विमानतळाच्या भरावामुळे आमच्या या पाच गावामध्ये पुराचा पाणी शिरतो घरामध्ये. नेहमी आम्ही सिडको प्रशासनाला सांगित असतो का पावसाळा आल्यानंतर आमच्या जीवाला धोका आहे, परंतु ज्या डुंगीसारख्या गावामध्ये पावसाळी पाणी शिरल्यानंतर पन्नास हजार रुपये मोबदला देतात, ते आमच्या या पारगाव, ववळा, दापोली, भंगारपाडा या गावांना सुद्धा मिळाला पाहिजे. आणि जलसमाधीला का घेऊ नये? नेहमी वारंवार आम्ही सांगतो, आमच्या प्रकल्पग्रस्तांच्या नोकऱ्या आम्हाला मिळाला पाहिजेत. या विमानतळाला पहिला प्राधान्य हे स्थानिक भूमिपुत्र या प्रकल्पग्रस्तांना मिळाला पाहिजे. परंतु सिडको किती दिवस हात उंच करतो आमच्या हातामध्ये नाही. पण आम्ही पण सांगितलं, ज्या अदानींना तुम्ही एअरपोर्ट चालवायला दिलात त्यांची आमची तुम्ही मिटिंग लावा समोरासमोर. आमच्या या प्रकल्पग्रस्तांचे ज्या पद्धतीने शिक्षण आहे त्या पद्धती पद्धतीने आम्हाला तिथे नोकऱ्या भेटल्याच पाहिजे.